काय काय सांगू न किती ग सांगू कृष्णाचं गाऱ्हाणं, यशोदा कृष्णाचं गाऱ्हाणं. काय काय सांगू न किती ग सांगू कृष्णाचं गाऱ्हाणं, यशोदा कृष्णाचं गाऱ्हाणं. दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून, दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून. काय काय सांगू न किती ग सांगू कृष्णाचं गाऱ्हाणं, यशोदा कृष्णाचं गाऱ्हाणं. दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून, दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून. अग दह्याचा माठ यानं माझा टाकला फोडून. घागर घेऊन मी पाण्याला जाते, आडवाटेवर हा उभा होते. घागर घेऊन मी पाण्याला जाते, आडवाटेवर हा उभा होते. हात ओढितो पदर ओढितो माठ टाकला फोडून, हात ओढितो पदर ओढितो माठ टाकला फोडून. यशोदे कृष्णाचं गाऱ्हाणं ग बाई तुझ्या कृष्णाचं गाऱ्हाणं. काय काय सांगू न किती ग सांगू कृष्णाचं गाऱ्हाणं, यशोदा कृष्णाचं गाऱ्हाणं. दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून, दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून. दही दूध घेऊन मी ग बाजाराला जाते, दही दूध घेऊन मी ग बाजाराला जाते. झाडीतून हा कसा मुरली सूर काढते, झाडीतून हा कसा मुरली सूर काढते. हात ओढिला पदर ओढिला माठ टाकला फोडून, हात ओढिला पदर ओढिला माठ टाकला फोडून. तुझ्या कृष्णाचं गाऱ्हाणं यशोदा कृष्णाचं गाऱ्हाणं. काय काय सांगू न किती ग सांगू कृष्णाचं गाऱ्हाणं, यशोदा कृष्णाचं गाऱ्हाणं. दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून, दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून. एका जनार्दनी मी अनयाची राधा, एका जनार्दनी मी अनयाची राधा. दया दुधाला कृष्णानं केली ग बाधा. दह्या दुधाला कृष्णानं केली ग बाधा. काय काय सांगू न किती ग सांगू कृष्णाचं गाऱ्हाणं. काय काय सांगू न किती ग सांगू कृष्णाचं गाऱ्हाणं. दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून. यशोदा, दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून. दह्याचा माठ माझा यानं टाकला फोडून.